मान घ्या. हा, तिथं दोन
मागचा 2 नंबरचा ब्लॉक, 2 नंबरचा ब्लॉक तात्काळ बंद करा. तो गर्दी वाढली आहे. 2 नंबरचा ब्लॉक तात्काळ बंद करा.
दोर तिथं लावा.
ही दोरी आहे, रस्सी आहे, त्याला ओलांडून कोण येणार नाही.
आता ही दोरी लावली तिथं थांबून घ्या. दोरी लावली तिथून थांबून घ्या.
ते आपले जे अंमलदार आहेत ना, ते रस्सीच्या खालून येत आहेत ना, त्यांना बाजूला घ्या, ताब्यात घ्या. महिलांना कुठलाही छेडछाडीचा प्रकार घडत असेल सांगा, तात्काळ ताब्यात घेऊ आम्ही काळजी. पाहू नको, पाहू नको, पाहू नको, अजिबात पाहायचं नाही इथून. व्यवस्थित चला, चला,
हे बंद करा, गेट बंद करा.
गेट बंद करा.
आरसे ते गेट बंद करा, ते बंद करा. का कोणाला घेऊ नका, आतमध्ये घेऊ नका कोणाला.
हे का बरं हे ग्रुप बघा, हे जरा हे जेंट्सचा ग्रुप का बरं ढकला ढकली करायला? बाजूला घ्या त्यांना, हिरव्या शर्टच्या मागं का का ढकला ढकली करायला मागचे सगळ्याचे?
हे मुलं
ते एक काळा शर्ट का ढकलतो तू? का ढकलायला मागे चाल. ते रुमाल काढलेला त्याला बाजूला घ्या, पुढे आला बाजूला घ्या त्याला.
ढकला ढकली करायची नाही. दर्शनाला आले, शिस्तीत जायचंय. ए ए ते बरोबर, ए ए गेट वर सरका तिथे बाजूला, वळून घे बाजू.
गेट लावून घ्या. ती चावी घ्या इकडे, चावी माझ्याकडे द्या. चावी कुणाकडे? ती चावी घ्या इकडे.
कोण आहे ते?
चावी घ्या. कुणाला टक्कर आली त्याच्यासोबत चाललंय कोण? हात काढ, हात काढ, हात काढ. अजिबात खांद्यावर हात ठेवायचा नाही समोरच्या.
करायचं नाही, मोकळं करा.
ढकला ढकली होती त्यांनी, तसं दिसला तर इथून काढेल बाजूला. हो, ते बाईला मागे मागे या, ते बाईला मागे घ्या, हे बाई मागे जा, त्या मागे घ्या, चल मागे, मागे घ्या, चल बाई, चल मागे घ्या, अजिबात नाही, चल थांबा मला थांबायचं, चल
2 मिनिटांनी काही फरक पडणार नाही. हा, थांबून घ्या.
अजिबात नाही, थांबा. गडबड आहे, पोरीला मागं बोलून घ्या. पोलिसांनी थांबा म्हणलं थांबलंच पाहिजे. या आता आलेल्या हिरव्या साडीवाल्या महिला पाहू नका, हिरव्या साडीवाल्या महिला अजिबात पाहायचं.